मुंबई गोवा महामार्गावर वाहतूक कोंडी झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशी वाहतूक कोंडीचा फटका प्रवाशांना बसतोय. दोन्ही मार्गावरती वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागलेल्या आहेत, त्यामुळे मोठ्या संख्येने नोकरदार गावी जात आहेत किंवा गावावरून परत येत आहेत, त्यामुळे दोन्ही मार्गावरती ही वाहतूक कोंडी झालेली आहे. दोन्ही मार्गावरती वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत.
मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेमध्ये सलग दुसऱ्या दिवशीही वाहतूक कोंडी पाहायला मिळत आहे. सध्याचे हे दृश्य आपण पाहता, मुंबई गोवा महामार्गावर दुतर्फी ही वाहतूक कोंडी झालेली आहे. कोकणात जाणाऱ्या आणि मुंबईच्या दिशेने प्रवास करणाऱ्या दोन्ही मार्गावर जे आहे ती प्रचंड वाहतूक कोंडी झालेली आहे. 2 तासापासून जे आहे ते महामार्गावर प्रचंड मोठ्या वाहनांच्या ज्या आहेत त्या रांगा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. जवळपास दोन्ही बाजूला 5 ते 6 किलोमीटर पर्यंतच्या या वाहनाच्या रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. शनिवार आणि रविवार सुट्टीचा दिवस आहे आणि मोठ्या संख्येने पर्यटक जे आहेत ते आता कोकणाच्या दिशेने फिरण्यासाठी निघालेले आहेत. मात्र त्यांना मोठी वाहतूक कोंडीचा त्रास जो आहे तो या ठिकाणी सहन करावा लागत आहे. एकंदरीत आपण पाहिला तर मुंबई गोवा महामार्गावर माणगाव बाजारपेठेमध्ये सातत्याने ही वाहतूक कोंडी होते आणि त्याचा त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागत आहे. अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.